हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, My world My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्या कमी किमतीच्या साड्या असतात, ज्या की खूप जास्त फुलतात, दिसायला खूप छान दिसतात पण फुलतात खूप जास्त, अशा साड्या कोणत्या टिप्स वापरून आणि कशा पद्धतीने नेसायच्या हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर ह्या अशा पद्धतीच्या ज्या साड्या आहेत, आता ही चंद्रकोर साडी आहे बघा, तर ह्या अशा साड्या सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळत आहेत आपल्याला आणि खूप कमी किमतीमध्ये मिळत आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर अशा साड्या नेसताना थोडासा प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे साड्या खूप जास्त फुलतात किंवा आपल्याला कोणाची ना कोणाची मदत घ्यावी लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे ज्या वापरून तुम्हाला कोणाचीही मदत घ्यावी लागणार नाही आणि अगदी परफेक्ट आणि टापटीप पद्धतीची साडी आपली नेसून तयार होईल. तर चला, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर इथं माझ्याकडे ही चंद्रकोर पैठणी आहे, जी की मार्केटमध्ये सध्या भरपूर प्रमाणात चालत आहे. पण ही थोडीशी हलकी पैठणी असल्यामुळे अशा साड्या खूप जास्त फुलतात, कारण पैठणीमध्ये सुद्धा भरपूर सारे वेगवेगळे प्रकार आहेत. रिअल पैठणी खूप वेगळी असते, ही डुप्लिकेट पैठणी आहे, त्यामुळे ही जी साडी आहे ती खूप जास्त फुलते. तर इथं मी कॉटनचाच पेटीकोट वेअर केलेला आहे. ज्या कलरची साडी आहे त्याच कलरचा पेटीकोट मी इथे वेअर केलेला आहे. आता ही पैठणी मी पूर्णपणे सोडून तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारची काहीशी ही पैठणी आहे. थोडीशी जशी काठपदर साडी असते ना, अगदी तशामध्येच आहे, फक्त त्याची जी डिझाईन आहे ती पैठणी डिझाईन आहे. आता याचा खोचणीचा जो भाग आहे तो आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा खोचून घ्यायचा आहे. तर हा आहे खोचणीचा भाग. खोचणीचा भाग खोचत असताना नेहमी अगदी सेंटरला न खोचता या साईडलाच म्हणजे उजव्या बाजूला इथूनपासून खोचायला सुरुवात करायची आहे. तुमच्या हाईटनुसार तुम्ही साडीची लेंथ ठेवून घ्या आणि उरलेला वरचं जे फॅब्रिक आहे ते अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून ते आतमध्ये व्यवस्थित असं टक करून घ्या. कुठेही सुरकुत्या पडल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने हा जो वरचा जो फॅब्रिक आहे तो आतमध्ये खोचून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित आतमध्ये हात घालून व्यवस्थित असं टक करून घ्यायचं आहे. पूर्ण कमरेभोवती त्याचा एक राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. इथे बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपण कमरेवरती हे टकिंग करून घेतलेलं आहे. पेटीकोट बांधत असताना सुद्धा आपल्याला अगदी बेली बटनवरती किंवा बेली बटनच्या थोडंसं खाली अशा पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. आता एक राऊंड टकिंग करून झाल्यानंतर बाकीची राहिलेली साडी जी समोर आहे त्याच्या पदराकडच्या बाजूला आता आपल्याला जायचं आहे. पदर अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन पदर आपल्याला पाठीमागून फिरवून उजव्या हाताखालून पुढच्या बाजूला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण पदराचं मेजरमेंट घेणार आहोत. तर पदराचं मेजरमेंट घेण्यासाठी इथं रफली असा मी पदर गोळा करून घेतलेला आहे. आता हा पदर आपल्याला खांद्यावरती तात्पुरता असाच टाकून घ्यायचा आहे आणि इथं तुम्हाला जेवढ्या लांबीचा पदर हवा आहे तेवढा तुम्ही करून घ्या, शॉर्ट किंवा लांब जसं तुम्हाला हवं असेल तसं. जर तुम्ही थोडेसे हेल्दी असाल तर पदर थोडासा शक्यतो छोटा काढा, जेणेकरून तुमच्या ज्या निरी प्लीट्स आहेत त्या एक दोन जरी जास्त आल्या तरी तुमचा जो लुक आहे समोरून तो खूप छान दिसेल. आता रफली असा पदर खांद्यावरती टाकून झाल्यानंतर इथं बघा हा जो वरचा काठ आहे तो डाव्या कमरेवरती अशा पद्धतीने तात्पुरता खोचून घ्या.
जेणेकरून तुम्हाला पदराचं मेजरमेंट व्यवस्थित असं मिळून जाईल. आता इथं आपल्याला पदराचं मेजरमेंट व्यवस्थित मिळालेलं आहे. तर आता पदराच्या प्लीट्स काढून घेऊयात. तर पदराच्या प्लीट्स काढण्याची पद्धत मी तुम्हाला ही बरेचदा सांगितलेली आहे. समोरचं जे फॅब्रिक आहे पदराचं ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि जिथून आपण फोल्ड केलेलं आहे तिथून अशा पद्धतीच्या प्लीट्स काढून घ्यायच्या. आता इथं प्लीट्स काढत असताना जेवढ्या रुंदीचा तुम्हाला पदर हवा असेल तेवढी रुंदी ठेवून तुम्ही या प्लीट्स काढून घ्या. तर पहिली जी प्लीट्स आहे त्याचं जे तोंड आहे ते आतल्या बाजूला आणि वरची जी प्लीट आहे त्याचं जे तोंड आहे ते बाहेरच्या बाजूला, अशा पद्धतीच्या इथं प्लीट्स आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. प्लीट्स काढून झाल्यानंतर हा जो प्लीट्स पकडलेला हात आहे तो मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतर दोन्ही हाताने व्यवस्थित अशा या प्लीट्स अरेंज करून घ्यायच्या आहेत. पदराच्या प्लीट्स अरेंज करून झाल्यानंतर थोड्याशा अशा झटकून घ्यायच्या, जेणेकरून त्यातल्या आतल्या ज्या प्लीट्स आहेत आपण जे दुमडलेला जो पदर आहे तो बाहेर निघेल. आता आपण जेवढ्या मापाचा पदर ठेवलेला होता तेवढ्या पूर्ण मापाच्या पदराच्या आपल्याला प्लीट्स अरेंज करून घ्यायच्या आहेत, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी तशा पद्धतीने. आता समोरच्या प्लीट्स व्यवस्थित अशा अरेंज करून झाल्यानंतर अरेंज केलेल्या प्लीट्स ज्या आहेत त्या आपल्याला खांद्यावरती प्लेस करून घ्यायच्या आहेत. आता इथं मी सध्या तात्पुरता ब्लाऊज वेअर केलेला नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्टली फक्त पदराला पिन लावून घेणार आहे. तुम्ही डायरेक्टली तुमच्या ब्लाऊजला अटॅच करून घ्या पिन. आता हा जो पदर आहे तो खांद्यावरती अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आणि इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचा. आता इथे खांद्यावरचं पिनअप करून झाल्यानंतर बघा, पाठीमागे जर तुमची काठपदर साडी असेल तर अशा पद्धतीचा पदर जो आहे तो बाहेर येतो आणि खूप जास्त फुलला जातो. तर त्यासाठीची एक ट्रिक तुम्हाला मी सांगते. तर इथं मी तात्पुरती पदराला पिन लावून घेतलेली आहे, त्यामुळे मी पदर थोडासा असा खाली ओढून घेतलाय. पदर थोडासा खाली ओढून घ्यायचा आणि जिथं आपण पदराची पिन लावून घेतलेली आहे ना तिथून वरच्या बाजूला थोडंसं अंतर ठेवून इथं सुद्धा आपल्याला पदर व्यवस्थित असा अरेंज करून घ्यायचा आणि तिथं आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात त्या पाठीमागून खूप जास्त फुलतात आणि पाठीपर्यंत आपला हात जात नाही आणि आपल्याला कोणाची ना कोणाची मदत घ्यावी लागते. परंतु जर आपली मदत करायला तिथे कोणीच अवेलेबल नसेल तर तुम्ही ही ट्रिक वापरून तुमची स्वतःचीच मदत तुम्ही स्वतः करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकाल पाठीमागची आपली पिन लावून झालेली आहे. आता तरीसुद्धा पदराच्या खालच्या प्लीट्स जर जास्त फुलत असतील तर हा जो पदर आहे तो समोरच्या बाजूला अशा पद्धतीने घ्या आणि या ज्या प्लीट्स आहेत त्या हाताने व्यवस्थित अशा अरेंज करून घ्या. अरेंज केलेल्या प्लीट्सना व्यवस्थित असं हातानेच थोडंसं प्रेस करून घ्या आणि जर हाताने प्रेस करून सुद्धा त्या व्यवस्थित बसत नसतील तर ज्या प्लीट्स आहेत त्या खालून थोडासा त्याचा रोल करून घ्या. रोल घट्टसर असा करायचा आणि त्यानंतर जर तो रोल तुम्ही सोडला तर तुम्ही इथे बघू शकाल आपल्या ज्या पदराच्या प्लीट्स आहेत त्या व्यवस्थित अशा अरेंज होऊन जातात आणि एकसारख्या बसतात. आता हा पदर पुन्हा होता तसा तुमच्या खांद्यावरती प्लेस करून घ्या, डाव्या खांद्यावरती. आणि आता इथे तुम्ही बघू शकाल की आपला जो पदर आहे तो बऱ्यापैकी सेट करून झालेला आहे. त्यानंतर आता आपण कमरेवरचा जो काठ आहे तो सेट करणार आहोत. तर अशा प्रकारच्या ज्या काठपदर साड्या असतात किंवा पैठणी साडी वगैरे असते त्याच्या ना कमरेवरती प्लीट्स आल्यानंतर आपला जो कमरेवरचा लुक आहे तो खूप जास्त छान दिसतो. तर कमरेवरती प्लीट्स काढण्यासाठी हा जो वरच्या बाजूचा काठ आहे तो व्यवस्थित असा खेचून कमरेवरती तिरकस करून घ्यायचा आणि एका हातामध्ये तो काठ व्यवस्थित पकडून दुसऱ्या हाताने थोडं थोडं कापड वरती वरती खेचून तिथं आपल्याला एक 2-4 प्लीट्स अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. प्लीट्स काढून झाल्यानंतर इथं वरच्या बाजूलाच एक सेफ्टी पिन लावून त्या व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकाल कमरेवरती छान अशा एक 4-5 प्लीट आपल्या दिसत आहेत. आता त्या हाताने थोड्याशा व्यवस्थित करून घ्यायच्या आणि बाकीचं जे राहिलेलं फॅब्रिक आहे त्याच्या आपल्याला निरी प्लीट्स काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात त्याच्या निऱ्या खूप जास्त आल्यानंतर साडीचा जो लुक आहे तो डबल छान दिसायला लागतो. त्यासाठी इथं मी उजव्या बाजूने निऱ्या काढायला सुरुवात केलेली आहे. तर जास्त निऱ्या येण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला मी सांगते. तर इथं निरी प्लेट्स जास्त याव्या यासाठी मी अगदी छोट्या छोट्या अशा निरी प्लेट्स काढणार आहे. तर जर इथं मी या साडीच्या नॉर्मल निरी प्लेट्स काढायला घेतल्या तर त्या फक्त 6 ते 7च येतील. पण अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या निरी प्लेट्स काढल्यामुळे या साडीच्या मी 10 निऱ्या काढून घेतलेल्या आहेत आणि जास्त निऱ्या आल्यामुळे या साडीचा लुकसुद्धा खूप छान आणि सुंदर दिसेल. तर इथे निऱ्या काढून झाल्यानंतर शेवटचं जे निरीचं फॅब्रिक राहतं ते आपल्याला निरी न काढता ते असंच आतमध्ये सोडून द्यायचं किंवा मग ते असंच आतमध्ये टक करून घ्यायचं आहे. आता हे शेवटचं कापड जे आहे ते आतमध्ये टक करून झाल्यानंतर आता आपल्याला निरी प्लेट्स ज्या आहेत त्या अरेंज करायच्या आहेत. तर निरी प्लेट्स अरेंज करण्या अगोदर आपण नेहमी वरची जी निरी प्लेट असते ती थोडीशी मोठी ठेवतो तुलनेमध्ये, पण इथं आपण एकाच मापाच्या निऱ्या काढून घेतलेल्या आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आता वरच्या 2 निऱ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि त्याची एकच मोठी अशी निरी प्लेट करून घ्यायची, जेणेकरून तिथे आलेला छोटासा फुगा निघून जाईल आणि आपला जो निऱ्यांचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा प्लेन दिसायला लागेल. त्यानंतर निरी प्लेट हाताने व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या. एका मागोमाग एक अशी निरी प्लेट आपली आली पाहिजेत आणि आपल्या डोळ्यांनी सहज अशा सगळ्या निऱ्या दिसल्या पाहिजेत. अशा पद्धतीने त्या एकामागोमाग एक अरेंज करून घ्यायच्या आहेत. आता सर्व निऱ्या अरेंज करून झाल्यानंतर इथं आपल्याला एक निरी पिन लावून घ्यायची आहे आणि त्या निऱ्या व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहेत. आता निऱ्या सेट करून झाल्यानंतर त्या निऱ्या खोचून घ्यायच्या आहेत. तर निऱ्या खोचत असताना अगदी सेंटरला अशा पद्धतीने या निऱ्या खोचून घ्यायच्या आहेत आणि निऱ्या खोचून झाल्यानंतर त्या हाताने व्यवस्थित अशा आतमध्ये पसरवून घ्यायच्या, कारण की काठपदर साडीचा काठ थोडासा जाडसर असतो आणि तो आतमध्ये जाऊन जर दुमडला गेला तर तिथे आपला पोटाचा भाग जास्त दिसू शकतो. त्यासाठी आपल्याला आतमध्ये त्या व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर निरी प्लेट्स अरेंज करण्यासाठी थोडंसं वाकून मधल्या निरीचा भाग जो आहे तो हातामध्ये व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा. त्यानंतर तो थोडासा उचलून एका हाताने वरती पकडायचा आणि दुसऱ्या हाताने निरीच्या टोकाकडचा जो भाग आहे तो सुद्धा हाताने व्यवस्थित करून थोडासा दुमडून किंवा थोडासा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या ज्या निरी प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित अशा अरेंज होतील आणि अगदी प्रेस केल्यासारखे दिसतील. आता या निऱ्या सोडल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी प्रेस केल्यासारख्या आपल्या ज्या निरी प्लेट आहेत त्या दिसत आहेत. त्यानंतर छातीवरचा वरच्या बाजूचा जो काठ आहे तो आपण सेट करून घेणार आहोत. बऱ्याचदा अशा पद्धतीच्या ज्या काठपदर साड्या असतात ना त्याच्या वरच्या बाजूचा जो काठ आहे तो खूप लूज होतो, मग तो गळ्यावरती चढतो किंवा मग छातीवरच्या प्लीट्समध्ये कुठेतरी लपून बसतो. तर ते तसं होऊ नये यासाठी इथं आपण एक पिन लावून घेणार आहोत. तर त्यासाठी डावा हात इथं या काठावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे, डाव्या हाताचं एक बोट, आणि उजव्या हाताने जितका लूज काठ असेल ना तेवढा वरच्या बाजूला खेचून घ्यायचा आणि तो वरच्या बाजूला नेऊन तिथं एक छोटासा त्रिकोण तयार करायचा आणि त्या त्रिकोणाला आतल्या बाजूने एक छोटीशी सेफ्टी पिन लावून घ्यायची. आणि ते तुम्ही बघू शकाल एक छोटासा त्रिकोण तयार झाल्यामुळे हा जो काठ आहे तो एकदम फिट्टसर असा झाला आहे आणि आता हा काठ एकदम जास्त गळ्यावरती चढणार नाही किंवा खालीसुद्धा सरकणार नाही. तर इथं आपला छातीवरचा काठसुद्धा सेट करून झालेला आहे. त्यानंतर बघा बऱ्याच लेडीजना इथून हा पोटाचा भाग दिसलेला अजिबात आवडत नाही. मग त्यासाठी त्या काय करतात, हा जो कमरेवरचा काठ आहे त्याला पकडून आणि वरच्या ब्लाऊजला पकडून एक पिन लावतात. पण त्यामुळे होतं काय, ह्या ज्या खाली आपण छोट्या छोट्या ज्या कमरेवरती प्लीट्स काढलेल्या होत्या त्या पूर्णपणे मिटून जातात आणि आपल्या कमरेचा भाग जो किंवा लुक जो आहे तो पूर्णपणे बिघडून जातो. त्यामुळे इथे अशा पद्धतीने पिन न लावता आपल्याला काय करायचं आहे, पोटाचा भाग दिसू नये यासाठी हा जो वरच्या बाजूचा काठ आहे पदराचा तो बाजूला करायचा आणि त्याच्या आतली जी प्लीट आहे पदराची प्लीट त्याला पकडून आणि इथे ब्लाऊजला पकडून वरच्या बाजूने इथं आपल्याला पिन अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो पदराचा जो भाग आहे तो आतमध्ये सरकणार नाही आणि आपल्या पोटाचा भाग आपल्याला दिसणार नाही. त्यासाठी इथं आपल्याला वरच्या बाजूने इथं ब्लाऊजला पकडून इथं अशा पद्धतीने पिन लावून घ्यायची आहे, अगदी वरच्याच बाजूने लावून घ्यायची, जसं तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे अगदी अशा पद्धतीने ही पिन लावून घ्या आणि त्याच्यावरती हा जो काठ आहे तो अशा पद्धतीने सोडा. आणि आता तुम्ही बघू शकाल, तुम्ही कितीही हा पदर इकडे खेचा किंवा तिकडे खेचा किंवा काहीही काम करा, उठा बसा, काहीही करा, हा पदर जागचा हलणार नाही आणि आपल्या पोटाचा भाग सहजासहजी आपल्याला दिसणार नाही. त्यानंतर बघा बऱ्याच लेडीजना पोटाचा भाग तर झाला पण कमरेचा भाग सुद्धा दिसलेला आवडत नाही, म्हणजे पूर्णपणे इथून त्यांना पूर्ण पॅक करायला आवडतं. तर त्या लेडीजसाठी सांगते मी, तर हा जो काठ आहे हा समोर पिन अप न करता आपल्याला काय करायचं, थोडासा वरच्या बाजूला खेचायचा आणि इथे कमरेवरती डाव्या बाजूला इथं आपल्याला ब्लाऊजला पकडून आणि काठाला पकडून इथं थोडंसं पाठीमागच्या बाजूला इथं पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या कमरेचा भाग अजिबात दिसणार नाही आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटणार नाही. त्यानंतर बघा आपण पूर्ण साडी नेसून झाल्यानंतर जेव्हा आपण चालतो तेव्हा अशा प्रकारच्या ज्या काठपदरच्या ज्या साड्या असतात त्याचा जो फॉल आहे तो पाठीमागून दुमडला जातो आणि आपला आतमधला पेटीकोट दिसायला लागतो आणि आपला लुक जो आहे पाठीमागून तो खूपच खराब दिसायला लागतो, गबाळ दिसायला लागतो. त्यासाठी काय करायचं आहे, पाठीमागून तो काठ व्यवस्थित करून घ्यायचा आणि काठ आणि पेटीकोट या दोन्हींना मिळून एखादी पिन लावून घ्यायची आणि तुम्ही मग कितीही चाला कितीही उड्या मारा तुमचा पाठीमागून काठ जो आहे तो अजिबात फोल्ड होणार नाही.
आणि हा आहे आपला फायनल लुक. कोणाला कळणारही नाही की म्हणजे इतक्या कमी किमतीची साडी इतक्या छान पद्धतीने तुम्ही नेसल्यानंतर ही कमी किमतीची साडी आहे असा विश्वाससुद्धा बसणार नाही आणि स्वतःचं स्वतः इतक्या छान पद्धतीने इतक्या सुंदर पद्धतीने तुम्ही साडी नेसू शकता, तेही चापून चोपून अगदी टापटीप अशी. सो नक्की नक्की ट्राय करून बघा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमधून नवीन काही ना काही टिप्स ट्रिक्स तुम्हाला मिळाले असतील अशी अपेक्षा करते. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.